नमस्कार बहिणीनो. आजकालच्या फसवी दुनियेत कोण आपली आणि कोण परकी कळत नाही बरं का, सावधान राहावा. मी लय वेळा म्हटलंय तुम्हाला. आणि आज आपलं एक एक काम तर रोज चालूच आहे, तुम्हाला माहीतच आहे. हम्म, तर वंकू आहे इथे, तुम्हाला पिशवी दिसतीयच आहे का? ही पिशवी दिसली का पिशवी वंकू?
होय होय.
तर ही पिशवी आता जाईने आले तर घेऊन शिना. तर ह्यात हाय तांब, ठेव खाली तिथं देवापाशी ठेव, देवाऱ्यापाशी नेऊन शिना.
आ, पाणी पिते. बर बर.
तर बहिणीनं देवाला आणलाय आपलं, म्हणजे कसं रानात मसुब ही असतेतच गी, त्यांना फोडाय आणलाय आहे का नाही?
असतं तरी त्यांना फोडायला.
आपला दादू नीट झाला म्हणजे म्हणलं होतं निवड नारळ करते उद्या, म्हणलं माझं लिकरून नीट झालं पण पोरग नीट, मग निवड नारळ करून आपला
अयो अयो. ते नीट झालं, ते नीट झालं आणि मी आजारी पडलो.
पाया पडायचं. तू कशाने आजारी पडलाय?
नाव घेतलं म्हणून.
आ
अयो, नाव घेतलं म्हणून आजारी नीट झालं ते लक्षात आलं म्हणून आजारी पडलो.
काय काय झालं म्हणलं?
लक्षात आलं आजारी पडला आता मी पडतो म्हणून.
काय? होय होय, तू आजारी पडायचा आहे काय तर बोलत बसतो ग. ही पिशवी वड खाली
आयो
संतय का? तर ही तुम्हाला कसं दिसतंय कसं नाही मला माहित नाही बरं का. हा, ही तांबडी चटणी आहे बहिणीनं माझ्या, ही आत्ताच आणली डंगावरनं कुठून नाही मी.
बघा, दिसलं का मित्रांनो? गरम आहे.
हम्म म्हणजे तुम्हाला सकाळी पण म्हणलं होतं की दहा किलोची ऑर्डर आली आहे. घरात पाच किलो होती पण अर्जंट लागायची आहे म्हणून शिना ही अजून पाच किलो काढून आणली. ही पाच आणि ती पाच दहा किलो झाली आहे का नाही? उद्या सोमवारी सगळ्यांच्या ऑर्डरी टाकून घ्यायच्या. ह्यांची पण शाळा सकाळची आहे.
उद्या समाल उपास घालायचा, फालालीचं खायला मिळतंय.
अगो बाई, फराळीसाठी उपास धरतोय काय मग?
मग
आ?
मग
तर ह्याने गेले तर खाली गुरं आणायला बहिणीनं. गुरं मी घरातलं करत बसली, ती शेंगा ही फोडत बसली, गुरं राहिली ती रानात खाली, तशी माझ्यात पण ध्यानात नाही. आता आलं ह्यानी गावातनं. आज काय मी ह्यांच्या संग गेली नाही, म्हणलं दुसरी पण काम आहे ती तुम्ही जवळ जाऊन शिना आणा कांडून म्हणून ह्यांनाच लावलं होतं. ह्यांनी जवळ बसून शिना कांडून हे नीटनीटकं आणलंय. कसं आहे, जवळ बसून नीटनीटकं आणावं लागतं, बारीक मोठं बघून शिना काय ते बघावं लागतं. त्याच्या पण चाळणी बारीक मोठी असते त्या, तुला माहित आहे का? मग कसं म्हणतोय बोलतोय आ? तर जाऊ द्या बहीण, बघत बघत बाहेरचं बघत बघत घरातलं बघत बघत स्वयंपाक पण केला. स्वयंपाक काय केला काय नाही तुम्हाला मी बहिणीनं दाखवते. पाच सहा चपाती केल्या त्या. आता रविवार तर आहे पण चपाती भाकर काही खाऊ वाटत नाही.
मग म्हटलं जरा भात आणि वरण विस करावं. तर हो इथं चपात्या मी करून ठेवल्या त्या, आहे का?
हा मित्रांनो, हे काय म्हणते मला चपात्या आणि काय खावटत नाही कालवण आणि हा भाकर चपाती खावटत नाही आणि भातून वरण करते.
भाकर चपाती खाऊ वाटत नाही.
तर आता भाकर आणि चपातीच केली, कशी खाऊ वाटत नाही.
अरे माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी केली या.
आणि तुझ्यासाठी
माझ्यासाठी भात आणि वरण म्हटलं की आताच करायचं.
नसती करत बघा,
का का करत नसते?
तिच्यापुरतं थोडंच कालवण खाणार, आमच्या पुरतं नसती करत.
आता तुम्हाला चपात्या केल्या ते की भात आणि वरण म्हणून नुसतं भात आणि वरण खाते ती. मग काय करायचं माहिती का, दोघ जण जेवस तर आपण भात पण करायचं नाही आणि वरण पण करायचं नाही, नुसतं भात वरण
शिज घालायचं उसं शिज.
नुसतं भात आणि वरण खाऊन शिना झोपते ती. तर असं आहे बहिणीनं, एक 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 हा
आणि तो जर तो भात वरण केलं परत
तर देवाला लावायला लागली आरती बरं का. तर बहिणीनं झालं देवाला बघा, निरंजी लावली, दिवा लावला, अगरबत्ती लावली. धारा अजून काढायच्या इत्या, धारा काढल्या नाही त्या. आज काय वकार धारा काढू लागत नाही आपल्याला. वय बाप्पा आ तर चला मग धारा काढून घेऊया.
नाही नाही.
ये बाप्पा.
चला बघू कशा दारा काढताय तुम्ही.
तर काय करायचं, आम्हाला काय धारा येते ते इथं हाय ना, येते त्या
येते ते मग अशा काढायच्या.
घाम जीवन निसता घायाळ झालाय कामानं, काम काय माझ्या सुटत नाही.
होय
काय होय होय म्हणतो या कितल्या घासावं त्या एखाद दिवशी काय तर कर करू लागावं आईला आपल्या. आव लय भारी होईल काढू लागितल्या तर.
आपण काढू लागत नाही.
का रे का
आहा नाही म्हणलं की नाही. अगं मूड नाही आज काढायचा.
खायचा मूड असतो तेवढा तुमचा.
खाया भुका लागल्या खायला मूड असतोच की.
बादली कुठे येते बघ किती असते
अयो मी नाही दारा काढत.
ती म्हणतोय मी नाही धारा काढू लागत, तुझी तू धारा काढ. आता वाजत आहे साडेसात, पावणे आठ वाजत आले ते.
आठला गाडी जाते, गाडी आठ जाते, आठला आठला जाते गाडी, आठला, आठ वाजून दहा मिनिटांनी जाते गाडी.
दादू लागलाय तिकडं बादली ही आणायला, किटली आणायला. आ आठ साडेआठला जाते गाडी, चालू होत नाही मोटर.
होय मम्मी, होय मम्मी, म्या म्या काढली असते दारा, पण मला लय कंटाळा आला, लय लय म्हणजे लय लय.
झाली काय? आ अरे मी मगाशी बदली झाली नाही चालू. हा लय म्हणजे लय कटाळा आलाय, त्यामुळं काय आपल्याला धारा काढू लागत नाही भावानं. आपल्याला धारा काढायच्या ते अजून निमार्दा स्वयंपाक झालाय, निमार्दा स्वयंपाक करायचा आहे, हाय का नाही?
होय
ही झोपूस तर काय भात वरण मी आज करत नाही, जोपर्यंत वंकार झोपत नाही तोपर्यंत करायचं नाही.
मी जागाच राहणार, झोपतच नाही.
आ
काळजी करू नको तू, मी झोपतच नाही. अरे मम्मी
काय रे
तुला कंटाळा येत नाही का ग?
कटाळा आला तर कुणाला सांगायचंय?
हा अगं सकाळ धरणं ती मिरच्या नीट करते, ती लाडू करते, हा कंटाळा येत नाही तुला?
कुणाला सांगायचं कटाळा आला तर? कशाचा कटाळा आहे, करावं लागतं बाळा, कटाळा म्हणून चालतो बे.
अगं थोडं तरी बसायचं, सकाळ धरणं करतीस करती तू. काम काम किती असतं काम, जरा रेस्ट घ्या वाव.
बादली धुतली नीट बघ.
बघा आता म्हशी धार काढायला गेली. किती काम माहिती बघा मित्रांनो.
लागतं राजा. हा
का करावं लागतं मम्मी काय
मग काय तुम्ही करताय का? मी नाही धार काढल्यावर म्हैस देते तुम्हाला धार काढू.
नाही.
मग
आता तू याल्यापासून काढते म्हणले, आता आम्हाला काढू देईल का ती?
म्हैस आहे ना,
हा बघा बसलीच म्हशी. आता बघा आम्हाला कशी काढू देते मित्रांनो, तुम्हाला दाखवतो इकडं.
म्हैस काय करत नाही मला माहित आहे ना तुला.
होय होय
पप्पाला धार काढू देते का?
उड्या हाणते उड्या.
वास घेते आधी येणाऱ्या माणसाचा.
बघते आधी कोण आहे, मालकीन असली का काढू देते, मालक असला अगं नाही.
हा
हा का मित्रांनो, पाय मागे घ्यायला उगा म्हशीला
सर सर ग सर माग पाहिजे.
सर. हा का मित्रांनो, ही अशी कास धुती ती दिसली का? हा का एक कास मग मी धार काढून दाखवू जरा मित्रांना. आता मचांग मचांग करते बाधा, आता डेली पडत नाही मम्मी. हा मित्रांनो झाली चालू काढाय. रेट ना काय
अरे पानं तर घालू दे का ना ग तिला. अरे रेट ना म्हैस हाय घरी म्हणून शिना तुम्हाला सुचतंय लय.
घातला? हा मला म्हणलं वाटलंच होत हे मांढराना असं हायच.
दूध खाऊ वाटत नाही ती काय नाही ती. हा म्हणणार हाय दूध खावा होती, दूध प्यावा होती, दही दूध तूप सगळं घरात असून शिना खात नाही. म्हणते ती त्याला खायला काय घालता का नाही, बोटभर ह्याच्या अंगाला मांस नाही, तरी सुद्धा सुधरायचं नाही. आ हा हा
बरं एक सांगतो, मी खातो पण एकच खजूर आणखी ऐंशी रुपये पाकिट.
होय
येऊ
एवढंच लागतं तुला.
घातला पाना?
घातलं की
हा मित्रांनो पाना घातलाय, दाखवू दे. हा का मित्र पाना घातलाय, फुल नाही घातला, निमा घातलाय.
फुलपानं नाही घातलं दहा म्हणता
आणि दूध किती झालं?
मांडी घालून मला बसू दे.
हा का दूध ना. आणि म्हशी धर करताना मांडी घाल के
मग काय झालं, मांडी
नाद करायचं नाही आमच्या मम्मीचा. बघा गुरांच्या धारा करताना बसली मांडी घालून.
गुरांच्या पण बसती, घरची गाई पण काय नाही करत.
बाकीच्या
बाकीच्या ते दुसऱ्या त्यांना नाही सवय, या इथे जरा
केक खाते ते केक
की खानते त्या बरोबर आहे रे, की खानते त्या की खानते त्या वय अरे तुझं काय सुद्धा चुकीचं नाही.
<laughs> चालू होत नाही का गाडी लवकर म्हणून केक खाते त्या.
तुझ्या संग बोलत बोलत आता धार अजून उरकती बघ लगेच.
होय अग
तर बहिणीनं आज ओंकार म्हणला मम्मी चल तुझ्या संग आज एक व्हिडिओ बनवतो मस्तपैकी, आहे का नाही?
मग मूड होता
आज त्याचा गड्याचा मूड होता, आज सकाळ धरणं जवळ होता, घरी होता. आज काम पण भरपूर करू लागितलं, शर्ट बघू लागितली, मला घरातलं काय तर हातभार लावू लागितला, शेंगा फोडू लागितल्या, काय ना काय धन नीट करू लागितलं, सगळ्यात हातभार ओंकारनं आज लावलाय बहिणींनो. तर तुमच्या ओंकारसाठी आज एक लाईक बनताय बाबा, आहे का नाही?
हा.